Akola शहरातील सोमठाणा परिसरातील गायरान जमिनीवरील गौरक्षण संस्था आणि त्यालाच लागून असलेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा हे महानगरपालिकेने हटवले आहेत. यासोबतच गौरक्षणातील गायी कुठे हलवल्या याबद्दलही प्रश्न उपस्थित होत आहेत. या पार्श्वभूमीवर गायी आम्हाला परत द्या, बाबासाहेबांचा पुतळा पुन्हा बसवा आणि जबाबदार अधिकाऱ्यांवर कारवाई करा या मागण्यांसाठी आज वंचित बहुजन आघाडीने अकोल्यात जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढला. अशोक वाटिका इथून निघालेल्या या मोर्चात पदाधिकाऱ्यांनी जोरदार घोषणाबाजी केली. वंचित बहुजन आघाडीने इशारा दिला आहे की तीन दिवसात जिल्हाधिकाऱ्यांनी उत्तर दिले नाही तर यापेक्षा तीव्र आंदोलन करण्यात येईल.
दोन दिवसाआधी हिंगणा म्हैसपूर येथील जयराम गोरक्षणवर शासनानं कोणतीही सूचना न देता कारवाई केली आणि त्या गोरक्षणमध्ये असणारा बाबासाहेबांचा पुतळा सुद्धा विना परमिशन तिथून हटवला गेला आणि त्या गोरक्षणची पूर्ण गोरक्षणही उठवल्या गेलं. त्या गोरक्षणमध्ये असणाऱ्या दोनशे ते अडीचशे गायी आज शासनाने कुठे नेल्या याची सुद्धा समोरचा जे गा चालक आहेत आमचे पुरुषोत्तम अहिर त्यांना सुद्धा माहित नाही की त्यांच्या गायी जनावरं कुठे नेले. तिथे असणारा आजपर्यंतचा दहा लाखाचा चारा तो सुद्धा आज पावसात भिजत पडलेला आहे. आणि या सर्व गोष्टी करत असताना अक्षरशः प्रशासनाने पोलिसांच्या माध्यमातून दडपशाही करून तिथलं गोरक्षण संपूर्ण नेस्तनाबूत केलं आणि पुतळा सुद्धा हटवला. आणि ही संपूर्ण घटना लाजीरवाणी बाब आहे. जर या ठिकाणी गोकुळ अष्टमीच्या आधी गोरक्षण हटवलं जातं आणि पंधरा ऑगस्टच्या पूर्वी बाबासाहेबांचा पुतळा हटवला जातं तर यावरून या शासनाची उदासीनता दिसून येते. म्हणून या गोष्टीला न्याय मिळाल्याशिवाय वंचित बहुजन आघाडी आता या ठिकाणी शांत बसणार नाही आणि जर तीन दिवसाच्या आत कलेक्टरांनी उत्तर दिलं नाही तर यापेक्षा वंचित बहुजन आघाडी तीव्र आंदोलन करेल.